नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मेष, धनु आणि सिंह या राशीनंतर आपण आता इतर राशींचा विचार चालू करू. वृषभ राशीकडे येऊ. वृषभ राशीसाठी एकोणतीस मार्च नंतरचा कालावधी अत्यंत चांगला आहे. का चांगला आहे याचं उत्तर असं आहे की तीन जून दोन हजार सत्तावीस ला वृषभ राशीला साडेसाती सुरू होईल. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार सत्तावीस ह्या अडीच वर्षाचा कालावधी वृषभेसाठी उत्तम आहे. याचं कारण शनी अकरावा होतोय. तुमच्या राशीपासून अकराव्या राशीमध्ये आलेला शनी हा तुमचे लाभाचे प्रमाण वाढवतो. अडकलेले पैसे वसूल होणं, नवीन व्यवसाय सुरू होणं, व्यवसायामध्ये उत्पन्न वाढणं, नोकरीमध्ये प्रमोशन, चांगला पगार मिळणं, पगार वाढ, आर्थिक उत्पन्नाच्या दृष्टीने काळ अतिशय चांगला. वृषभ राशीच्या लोकांनी आयुष्याचं नियोजन करायला हरकत नाही. काही निर्णय तुम्हाला अपेक्षित असेल तर नक्की घ्या. साडेसाती पूर्वीची अडीच वर्ष खूप छान असतात. तसं बघायला गेलं तर साडेसाती पूर्वीची साडेसात वर्ष उत्तम असतात. म्हणजे शनी नववा, शनी दहावा आणि शनी अकरावा, टप्प्याटप्प्यानं हा शनी उत्तम होत जातो. नवीन सुरुवात नव नववा असताना हो करतो, दहाव्यामध्ये थोडासा स्थिरावतो, अकराव्यामध्ये त्या सगळ्याचे लाभ देतो. म्हणजे नऊ आणि दहा शनीच्या या दोन गोचर भ्रमणामध्ये केलेलं श्रम, परिश्रम, घेतलेले कष्ट याचं उत्तम फळ शनी अकरावं झाल्यानंतर देतो. वृषभेसाठी सुवर्ण काळ आहे हा असं नक्की म्हणता येईल. खूप छान काळ कालावधी असतो. साडेसाती पूर्वीचे अडीच वर्ष खूप छान असतात. तुम्हाला हवं ते देण्याच्या मूडमध्ये शनी असतो. जस्ट इन कॅश it. नक्की खूप छान कालावधी आहे. वृषभेसाठी हा काळ चांगला आहे. शनी अकरावं होणं खूप चांगलं आहे. दुसरं गोष्ट म्हणजे तुम्हाला गुरुचाही बदल उत्तम होणार आहे. शनी आणि गुरु या दोन्ही ग्रहांची कृपा वृषभेवर आता आहे. खूप छान कालावधी आहे. वृषभेच्या लोकांनी हे नियोजनासाठी ही येणारी वर्ष वापरावीत. साडेसाती पूर्वीची ही दोन अडीच वर्ष जी आहेत ती छान असतात. काही निर्णय घ्यायचे असतील तर निर्णय घ्या, नियोजन करायचं असेल तर नियोजन सुरू करा. काम काही करायचं असतील नवीन सुरुवात नवीन करू शकता, व्यवसाय नवीन सुरू करू शकता. असं म्हणू शकतो की आपण हा जो कालावधी आहे, जर अनुकूलता आहे तर अनुकूलतेचा फायदा घ्या, जास्तीत जास्त फायदा घ्या. ही संधी असते नवीन करून दाखवण्याची. नवीन व्यवसायासाठी उत्तम कालावधी आहे. वृषभ लोकां राशीसाठी खूप छान कालावधी आहे. सर्व वृषभ राशीच्या लोकांना माझ्या खरोखर मनापासून शुभेच्छा. शनीची पूर्वीची साडेसातीची पूर्वीची अडीच वर्ष खूप छान असतात. त्याचा फायदा घेऊन संधी संधी आहे तर त्याचा फायदा घ्या. या अडीच वर्षाचा कालावधी खूप छान वापरा आणि जून दोन हजार सत्तावीस मध्ये मध्ये जी साडेसाती सुरू होणार आहे त्याची तयारी आत्तापासूनच करून घ्या. प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने मार्गी लागा. काही कामं अडलेली असतील तर मार्गी लागतील. काही नवीन सुरुवात करायचा करणार असाल, काही नवीन कल्पना असतील, यास त्याला मूर्त स्वरूप द्या. खूप छान कालावधी आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी माझ्या शुभेच्छा असतील. नवीन सुरुवात करण्यासाठी, निर्णय घेण्यासाठी, काही तुमच्या मनात जर काही कल्पना असतील तर प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आज छान कालावधी आहे. तुर्तास इतकं. धन्यवाद.